सायडीन सातेरी देऊळ सारखे जागृत देवस्थान या वाटाराचे या वाटाराचे आमचे जे आज ती घटना झाल्या मग सी सी टी वीचे कॅमेरा जो आसा तो कॅप्चर केला पीक इंस्ट्रक्शन तो कोण आता ट्रेस करून अरेस्ट करी दाखयता की सोशल इवन सोशली मेंटलिटी जी आमची हे वाठाराचे थोडे मनशाची आसा वेरी रॉंग ह्यो गोष्टी पहिले खूप वर्ष पहिले जाताल्यो आणि त्यांना मागे त्या एकट्या दोरून मागे व्हिल्लो आणि ते आता जायना म्हणजे पुतून जावपक लागले व्हेरी बॅड आणि असले गोष्टी जावपक जायना आज दोन इन्शुरन्स झाले की तो हा मोडून असे सी सी टी व्ही कॅमेरा दिसले आणि मागे आमच्या साईडीन सर्वोदया स्कूल आहे स्टोर रूम फोडलो सो ह्या सगळ्यो गोष्टी मला दिसतं आमचे हातू भीतर आमचे पुचड्या सी सी टी कॅमेरा हा त्यांना घातले ते चलना तर पुतून रिवाईव्ह करून आता सी सी टी व्ही कॅमेरा करूक पडतले हा म्युन्सिपल्टीटीक सांगतो रिक्वेस्ट करतो आणि कसे करून बेगिना बेगीन जे पुलीस स्टेशन मॉनिटरींग सीसीटीव्ही आता लोकांनी सीसीटीव्ही कॅमेरा माझ्या ऑफिसात घराकडे असा सगळेकडे असा पण ते लोकांचे सीसीटीव्ही सो पोलीस स्टेशन मॉनिटर सी सी टीव्ही ही इम्पॉर्टंट असा आता आणि ऑनरेबल चीफ मिनिस्टरांनी आख्या गोयात असे करडर्नाजेशन जे आज जे काल बजेटात खूप बरे अनाऊन्समेंट केले पण सीसीटीव्ही मला त्याच्या लक्षात येऊ न थंय ही गोष्टी आयटी इन्फ्रास्ट्रक्चर अंडर जे हर घर फायबरा भीत सी सी टी व्ही मॉनिटरीटलीस्ट टाउन एरिया हे करीआय घेऊन पुढे असेम्ब्ली सेशन जातरी आ, जा कशे गरव, जा जा ते कसे करप त्या मिटिंग घेऊन सी सी टी व्ही मॉनिटरींटायर कुडचरे जे पयलीं आलेले ते रिवायव करून परतून चालू करपाचो प्रयत्न करतो राती अशी एक आशी घटना झाली जी आमची प्रसिद्ध अशी सातोरी देवस्थान असा राती तरी अज्ञातान योन जे हा देवस्थान बाहेर दोळात बाहेर अशा दोन्ही सायडीन मुर्ती असतात ते दोन्ही मुर्तीचे हात पडिल्ले असा हे पण लोकां भितर हांगा एक संताप व्यक्त जाला की इतकं शांत जाग्यार येवन येऊन तरी असे कार्य करत आणि घटना लोकां मदीं भरपूर संताप केला भक्तगण आमी सकाळच्यान येत आसात पळोवपा खातीर आणि सध्या पोलिस हा असतात आणि अशा पण आयला की दोग स्कॉडी येऊपचे असा खासणी लागून एक सरोदया स्कूल असा सरोदया स्कूलांनी सुद्धा एक कपाट पडिल्ले असा हग पण येतात राती हा कोण आयला आणि दोन्ही हंगा घटना सेम आणि ताण्याच केल्या अशे दिसून येतात पयत राहत पण